आपल्या शेतात बनायचीच नाही.
अच्छा.
दोन महिन्यापासून दुर्लक्षित शेती माझी.
अच्छा.
म्हणजे झिरो बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस बारा एकसष्ट दर हप्त्याला देऊन सुद्धा एवढा फरक पडायचा नाही.
आता कशाने पडला एवढा फरक?
पाणी
वॉटर कंडिशनर ना.
अरे बाप, काय खतरनाक रिझल्ट आहे. तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, जर ह्याच पोझिशनला जर आपला ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये माल तयार झाला
हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
दहा लाख रुपयाचा शेवगा होईल.
अरे बापरे, म्हणजे शंभर टक्के रिपोर्ट आला बा वॉटर कंडिशनरचा.
अरे बा, तुम्हाला सांगू का, मागच्या हप्त्यात नाबार्डचे दिल्लीहून लोक आले होते.
हम्म. अच्छा.
तर ते ठिबक सिंचन अमुक धमुक तमुक, तर त्यांना मी सांगितलं, तो काय म्हणे वर्ल्ड बँक वर्ल्ड बँक आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्याला, त्याला म्हटलं याच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्याला काहीच करायची गरज नाही.
हम्म. हम्म.
शेतकऱ्याला पहिले पाणी शिकवा,
बरोबर.
पहिले पाणी शिकवा आणि मग बाकीचं करा म्हटलं.
हम्म हम्म हम्म.
एका शेतकऱ्याने बोलवलं मला, डॉक्टर आहेत ते, त्यांनी बोलवलं म्हणे माझ्या मला माझ्या शेजाऱ्याने धरणाचं पाणी दिलं म्हणे,
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
धरणाचं पाणी दिलं म्हणे. त्यांना म्हटलं हे पाणी नाही, हे विष आहे, त्याचा रोजचा चार क्विंटल निघणारा शेवगा डायरेक्ट थांबून गेला.
हा हा. बरोबर आहे. म्हणजे
आता आमचे आम्ही ह्याच्या नवीन बागेत तोडलं, लट लटकलो ना तोडायला,
हम्म हम्म हम्म.
आमची मंडळी म्हणे आजपर्यंत एवढी जाड आणि उन्हाळा या
उन्हाळ्यात एवढं होणं शक्य नाही.
नाही, मागच्या वर्षी ना अशी आंगळी सारखी सस्पेन्शन सारखी झाली का मनी फेकायची.
हम्म हम्म हम्म. म्हणजे शंभर टक्के रिपोर्ट वाटला होता तुम्हाला. किती दिवस झाले आपल्याला बसून?
शंभर टक्के. म्हणजे तू काय दोन महिने झाले फक्त.
हा, दोन महिने झाले बघा तुमच्या दीदीचा संबंध जमला होता त्यावेळेस ना.
हा नाही म्हणजे ते चालू होतं, येणार आहेत येणार आहेत, आणि आपण ही डेअरिंग करून टाकली.
बरोबर. हम्म हम्म. हम्म, बरोबर आहे.
आमची मंडळी म्हणे आता जर पोरीचं लग्न जमलं ते कोणी झाड सोडतील, जर लग्न जमलं तर हे पैसे बुवा आता तुम्ही ना घेऊ.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
हा
बरोबर आहे ना, शंभर टक्के ना. म्हणजे पुरीचं पुरीचं लग्न बाजूला ठेवून तुम्ही ते वॉटर कंडिशनर बसवलं होतं त्यावेळेस.
तर मग हो ना,
हम्म, बरं आता जाऊ दे, समाधानी ना शंभर टक्के.
शंभर टक्के. म्हणजे प्रत्येकाचं, माझ्या बाईचं, पोराचं, सगळ्यांचं मत आहे की आज पाच वर्ष झाले ना साहेब,
नाही बरोबर आहे ना, पाच वर्षामध्ये कधीच एवढा अनुभव आला नाही तुम्हाला.
अशी शेंगच फुगली नाही. तुम्हाला खोटं नाही सांगत, ही शेंग जर ऑक्टोबर मध्ये फुगली
हम्म हम्म हम्म.
तर ऑक्टोबर मध्ये दीडशे रुपयाचा भाव राहतो ना, असा जर माल फुगला ना
हम्म हम्म हम्म.
पैसा म्हणजे पैसा.
बरोबर आहे ना.
आणि रोगाचं प्रमाण कमी झालं.
मग शेवटी साहजिक आहे ना हो, तुम्ही सवा हेल्दी पाणी पेले, फिल्टर पाणी पेले तर तुम्हाला सर्दी खोकला होत नाही आपल्याला. तसंच पिकाचं राहतो ना.
मग अहो आम्ही काय काय येडे केले, आम्ही आडं पाणी काय भरलं, आम्ही रात्रपाळ्या काय केल्या,
हम्म हम्म हम्म, हम्म.
आता आड पाणी नाही, ठिबकचंच पाणी आहे,
हम्म, हम्म, हम्म.
तरी सोळा अठरा एम एम सिंग होते ना.
नाही नाही, मी बघितलं ना त्या दिवशी तुमचा स्टेटस होता शेंगांचा.
हा हा.
पण काय झालं माहिती आहे का, एवढा उन्हाळा असताना सुद्धा त्यांना काम बंद नसल्यामुळे म्हणजे वेळच नव्हता कधी म्हणजे फोन करायला. नाही मी तुमचा स्टेटस बघितला परवा दिवशी, एकदम जवळजवळ साधारणपणे चार पाचशे किलो शेंगा होत्या आणि त्या एकदम हिरव्यागार, लांब सडक, एकदम तेजदार शेंगा होत्या.
हो.
जाऊ दे, पण रिपोर्ट शंभर शंभर टक्के मनासारखा वाटला ना.
वा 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 वा. मग का हो फोन का कस काय केला मी?
नाही नाही, तेच नाही. आणि आपल्याला दुसरं लागतं काय हो मग.
पण तुम्हाला माहिती आहे का, मी शेती शाळा कुठे काही कार्यक्रम राहिला ना, लोकांना फक्त पाण्यावर बोलतो,
हम्म हम्म हम्म. अच्छा.
फक्त पाण्यावर बोलतो.
हम्म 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 हम्म.
आणि ते दोन तीन ठिबकवाले, दोन तीन कृषी खात्यातले लोकांना बोलवून आणलं ना, त्यांचं बी तेच म्हणणं झालं की बेचाळीस हजार रुपये एक सामान्य शेतकरी पाण्यावर खर्च करू शकतो.
हम्म हम्म हम्म. शंभर टक्के करू शकतो. जो शेतकरी लाखो रुपयाचं बियाणं खरेदी करू शकतो, जो शेतकरी लाखो रुपयाचे औषधं खरेदी करू शकतो, त्यांना परमनंटली लाईफ टाईमसाठी जर त्याला बेचाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये जर खर्च येत असेल तर त्यांनी करायलाच पाहिजे तो हमखास.
नाही, पण मग लोकांचं कसं आहे माहिती आहे का, वन टाइम इन्स्टॉलेशन करायला लोक शेतकरी एकच म्हणतो माझ्याजवळ पैसा नाही.
हम्म. बरोबर.
अहो बरं का वांजे साहेब,
बोला ना.
संबंध करताना लोक माझ्या याच्यावर ऑब्जेक्शन घेतात, तुमच्याकडे काय आहे उत्पन्नाचा सोर्स काय, शेती आहे पाच एकर, पाच एकरवाला एवढी डेअरिंग करू शकतो का?
बरोबर. बरोबर. बरोबर आहे, साहजिक आहे.
हा,
हम्म. शं बरोबर आहे ना, समोरच्याने शंका खाल्ली.
म्हणजे आमची आता जी मुलगी दिली ना, त्यांचे लहान आहे सासरे जे आहेत ना चार नंबरचे, एम एस सी ॲग्री आहेत.
हम्म. हम्म हम्म हम्म.
मग त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी अशी चर्चा करायला लागलो, त्यांना एक मिरची उत्पादक शेतकरी भेटला.
हम्म हम्म हम्म.
मग ते म्हणायला लागले असं तसं.
हम्म हम्म
मग ते म्हटले बावीस तीन टाका, एम पंचेचाळीस टाका.
हम्म.
त्यांना म्हटलं चाळीस वर्षापूर्वीचं औषध येते जुनं.
हम्म हम्म.
अहो आताचे औषधं जर बघितले म्हटलं तुम्ही, मिरियॉन झालं, हे झालं, ते सोडियम झालं, तर ते म्हटले मी सीड प्रोडक्शनचं काम करतो म्हणे निर्मल सीड्सला, मला ह्या औषधी माहिती नाही म्हणे आज.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. ऐका ना साहेब, मी ना तुम्हाला जरा मी थोडं कामामध्ये एक दहा मिनिटात फोन करू का?
ओके ओके ओके
नेमकं ना समोरच्या शेतकरी लोकेशनसाठी फोन करतोय, मी त्याचा फोन रिसीव्ह नाही केला.
हो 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 चालेल
मी करतो मी करतो आठवणीने फोन करतो तुम्हाला.
चालेल चालेल चालेल.